दिवाळीनंतर राजकीय फटाके देखील फुटणार असं दिसतंय.
चांगलं काम केलं तर कशाला फटाके फोडायचे? चांगले एकमेकाच्या हातात हात घालून जर प्रत्येकाला न्याय द्यायची भूमिका ठेवली तर झालं गेलं आपण सोडून पुढे येऊया आणि आपल्या तालुक्याचा कसा विकास होईल. अहो, ही संधी आहे. मी 10 वेळा नाही 100 वेळा ओरडून सांगतोय की अरे ही संधी आहे. आपल्याकडे मुख्यमंत्री भाजपचा आहे, उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा खासदार आहे, ते उपमुख्यमंत्री त्यांचे नेते आहेत. मग ह्याच्या पलीकडे अजून दुसरी आपल्याला संधी कधी मिळणार आहे आपल्या तालुक्याचा विकास करताना? प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकल्पासाठी गेलं पाहिजे, भांडलं पाहिजे, निधीसाठी भांडलं पाहिजे, तर ते सोडलं आणि इथं आपल्यातच कुरघोड्या करत बसणं किंवा आपलेच उखाळे पाखाळे काढणं हेच करत बसायचं का आपण? ह्याच्यात काही आपल्याला साध्य होणार नाही. म्हणून माझी विनंती परत आहे, मी सातत्याने सांगितलं बाबा झालं, मी कधी चुकीचं बोलणार नाही, चुकीचं तुम्ही बोलू नका. कार्यकर्त्यांनी कोणी बोललं तर आमच्यातलं ते सांगा, त्यांना आम्ही दाखवू, त्यांना सूचना देऊ, तुमच्याकडनं होऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे ना. विरोध कोणी केला पाहिजे? काँग्रेस पक्षातल्या नेत्यांनी विरोध करू दे. विरोध कोणी केला पाहिजे? जे आमच्या विरोधातले पक्ष आहेत त्यांनी करू दे. सर्वसामान्य नागरिकांना जिथं नाहक त्रास होतो त्यांनी विरोध केला तर आम्हाला काहीच गौर वाटायचं कारण नाही, गैर वाटायचं कारण नाही, तो त्यांचा अधिकार आहे. तुम्ही विरोध कोण करते? जे मांडीला मांडी लावून बसतात ते मागून उद्योग करतात, असला विरोध असतो. ओपनच विरोध करा ना.